नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? नेहमी मजेतच राहा हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करेल. नौटंकी करण्यामागचं कारण हे की जेव्हा मन प्रसन्न असतं ना, तर तेव्हा आपण अशा काहीतरी गोष्टी करत असतो, मी तरी. सो
इथे आम्ही रेडी होऊन जात आहोत यात्रेत. मग कुठे यात्रा? मराठीत यात्रा म्हणतात, Mela हिंदीमध्ये म्हणतात.
सो तुम्हाला कळालंच असेल की मी ही नौटंकी का करते, कारण की आम्ही जात आहोत यात्रेत खूप दिवसानंतर.
चलायचं,
म्हणजे
चला बाय.
घरून आम्ही चहा न पिता निघालो होतो, म्हणून राकेशला म्हटलं चला कुठेतरी आधी पहिले अमृततुल्यला थांबवा, तिथे मस्त आपण आपला आत्मा तृप्त करूया चहा पिऊन आणि मग पुढे जाऊया. आणि हा सुंदर असा संध्याकाळ आम्ही एन्जॉय करत, हा सुंदर असा सनसेट आम्ही एन्जॉय करत पुढे जात होतो. आणि फायनली आम्ही जिथे यात्रा भरते तिथे आलेलो आहोत. यात्रेच्या एक्झॅक्ट समोर पार्किंगसाठी जागा होती, तिथे गाडी पार्क केली आणि आम्ही इथे यात्रेच्या ठिकाणी आलो. सो राकेशच्या ऑफिसमध्ये उत्कर्ष हे जे लोक आहेत म्हणजे ते इथे दरवर्षी ही यात्रा भरवत असतात. यांचा जी कंपनी आहे त्या कंपनीचा हा ग्राउंड आहे, तिथे हे उत्कर्षवाले आहेत की जे दरवर्षी यात्रा भरवत असतात. पण गेल्या 2 वर्षापासून आम्ही इथे काही जात नव्हतो, कारण की काही कारणं असतील म्हणून. बट फर्स्ट टाईम राकेश बोलले की चल आपण जाऊन येऊ, मी पण नाही बघितलं आहे, सो तुलाही मी घेऊन जातो. आणि जेव्हा मी इथे एंट्री केली, बाय the way इथे 20 रुपये पर पर्सन तिकीट होतं. त्यानंतर तिकीट घेतल्यानंतर मग आम्ही इथे एंट्री केली आणि तो ग्राउंड बघूनच मी थोडी शॉक झाले, कारण की खूप मोठा ग्राउंड होता आणि ह्या पूर्ण ग्राउंडवर चारही बाजूने खूप वेगवेगळे स्टॉल असे लागलेले होते, जे की तुम्ही बघत आहात इथे. आम्ही जरा लवकरच यात्रेत आलो होतो आणि यात्रेची खरी मजा ही रात्री असते अंधारं पडल्यानंतर, कारण की जे काही लाईटं चमकतात, जे काही पाळण्यांचे वेगवेगळे कलर्सचे लाईटं असतात ना, तेच आपल्याला खूप अट्रॅक्ट करत असतात. सो आम्ही खूप लवकर आल्यामुळे मग राकेशनं म्हटलं चला आपण थोडी फिरून घेऊया वेगवेगळे स्टॉल. तर इथे खूप वेगवेगळे स्टॉल होते, म्हणजे इथे गार्डन्सचे स्टूल्स आणि इक्विपमेंट्सचे पण स्टॉल होते, खाण्यापिण्याचे स्टॉल होते, लहान मुलांच्या खेळण्यासाठीचे स्टॉल होते.
सो इथे आम्ही फर्स्ट स्टॉलवरती आलेलो होतो आणि हा गेम खेळायला राकेशला म्हटलं चला आपण खेळूया. 50 रुपयामध्ये यांनी आम्हाला 10 गोळ्या दिलेल्या होत्या, जे काही छर्रे असतात 10.
फुटना चाहिए. हॅक. अरे निशाणा <laughs> तू फक्त डायरेक्ट असं नाही.
बिना निशाणाचाच फुटला आपले.
दोन,
थोडा
एक, तीन,
कॅमेरा.
चार. हा.
माझे पाचही फुटले. तुमचा एक पण नाही फुटला?
हा, नाही ना.
एकच फुटला.
आणि हे सगळे टॉईज बघून खरंच असं वाटत होतं की यातलं काहीतरी घ्यावं आणि त्यातलं मला जास्त करून पिकाचू आवडलेला आणि लहानपणी खूप असं कार्टून पाहिलं आहे पिकाचूचं. सो आधीपासून मी फॅन आहे पिकाचू कार्टूनचं, तर तेच सॉफ्ट टॉईज मला आवडलेलं, पण नंतर म्हटलं नको घेऊया नंतर. तर ह्या स्टॉलमध्ये राकेशने मला हा पदार्थ खाऊ घातला, जो की गुजरातचा फेमस पदार्थ आहे आणि याचा मी पापडही खाल्लेला आहे, जो की खिचू याला म्हणतात. खिचू पापड खाल्ला आहे, पण खिचू हे असं पीठ मी काही खाल्लेलं नव्हतं. सो जनरली हे तांदळाचं पीठ असतं, त्यांनी हे वेगळ्या पद्धतीचं बनवलेलं असतं आणि फर्स्ट टाईम मी ट्राय केलं, बट खरंच सांगते तुम्हाला खूप छान टेस्ट याची लागत होती. त्याच्यावरती हे लाल चटणी घालतात आणि तेल घालून देतात, त्याच्याने याची टेस्ट अजून खूप छान होते. सो पर्सनली मला आवडलं हा खिचू. त्यानंतर लांबून मी हा टॉप पाहिलेला, मला लांबून खूप छान वाटला, पण जेव्हा मी जवळ गेले तेव्हा त्याचं फॅब्रिक काही आवडलं नाही. सो राकेशला म्हटलं नको. सो इथे मी बघत होते काही आवडतं का नाही मला, बट यात्रेत जनरली ड्रेस मी घेत नसते, बट जर आवडलंच बाय चान्स तर मग काही हरकत नाही, पण इथे मला काही आवडतच नव्हतं, म्हणून मग मी कटलरीच्या दुकानावरती गेले. मला हे बो घ्यायचा होता, हा खूप दिवसापासून माझा चालू होता आणि तुम्हाला नेमका तिथे भेटला. आणि आता थोडा अंधार पडायला लागला आहे, तर बघू शकता हे पाळणे किती सुंदर दिसत आहे. वेगवेगळे कलर्सचे यांनी लायटिंग्स इथे लावलेले आहेत आणि खूप राकेशने रिक्वेस्ट केल्यानंतर मी म्हणतात ना की डेअरिंग करून पाळण्यावरती जात आहे बसायला. तुम्ही माझ्यासोबत पाळण्यावरती.
उडे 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 उडे. और तेज, और तेज. तेज चलना चाहिए ना यार.
सुरुवातीला मी खूप घाबरलेली पाळण्यात बसायला, कारण की मला पाळण्यात बसायचं म्हणजे दडपण येतं. लहानपणी खूप पाळणे खेळलेत. लहानपणी म्हणतो ना आपण खूप डेअरिंगबाज असतो, निडर असतो, तर ती गोष्ट खरंच आहे. लहानपणी सगळेच पाळणे मी खेळलेले आहेत. बट आत्ता मला कोणी म्हणतं ना की चल पाळण्यात बसूया, एक तर माझं मन होत नाही, दुसरं म्हणजे मला भीती वाटते. आणि हा बॅक कॅमेराने आम्ही सगळा व्ह्यू घेतलेला आहे पाळण्यावर बसल्यानंतर. सो पूर्ण गोल पसरलेला होती यात्रा.
झाला खुश? अजून एकदा हात सोडून दे.
तर मग मी हळूहळू पाळणा एन्जॉय करायला लागली होती. आणि आम्हाला ना टाईमपास करायचा होता पहिली गोष्ट म्हणजे इथे. सो तो टाईमपास का करायचा होता हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. जनरली बायकांचं कसं असतं ना की स्वस्तात आणि त्यात सेल असेल तर आपल्याला घ्यायचं असो वा नसो तरी आपण तिथे जातोच. सो माझं पण तसंच झालेलं की मी सेल पाहिला, राकेशला म्हटलं चला 20 रुपयाचा सेल आहे, आपण मी जाऊन बघून येते की तिथे काय आहे का नाही, जर वाटलं गरजेचं तर घेऊ, नाही तर नाही. बट इथे ना 20-20 रुपयामध्ये सिरॅमिक आणि ग्लासचे इतके छान कप होते आणि डिश होते ना की राकेशला मी तेच म्हटलं की हळदी कुंकवाच्या वेळेस जर हे असतं तर मी इकडे आली असती आणि घेता आलं असत्या वस्तू, कारण की खूप छान भेटत होते स्वस्तात. पण प्लास्टिक सगळं काही एवढं खास नव्हतं. सो त्या 20 रुपयाला पण खूप महाग होतं. आणि आम्ही टाईमपास याच गोष्टीसाठी करत होतो की हा स्टॉल आहे राकेशचे जे कलीग आहेत त्यांची वाईफ आणि इथे स्टॉल लावलेला रगडा समोसाचा. सो त्याच्याचसाठी आम्ही इथे थांबलो होतो, कारण की त्यांना यायला उशीर झालेला. सो म्हटलं काय करायचं म्हणून आम्ही मग टाईमपास करत बसलो होतो, सगळीकडे फिरत बसलो होतो, सगळे स्टॉल आम्ही बघत बसलो होतो. तर फायनली हे लोकं आले, त्यांनी त्यांचं ते स्टॉलचं जे समोसे वगैरे ते बनवायला सुरुवात केली. आणि रगडा समोसा मला राकेशने सजेस्ट केलं होतं, कारण की यांनी ऑफिसमध्येही त्यांच्या आणलं होतं. आणि जेव्हा राकेशने हे खाल्लं तेव्हा मला ते बोलले होते की त्यांची वाईफ खरंच रगडा समोसा खूप छान बनवते, तू पण एकदा ट्राय कर. आणि लकीली त्यांनी पण ह्या यात्रेत स्टॉल बुक केलेला होता, त्यांचाही इथे स्टॉल होता. सो त्यानिमित्ताने तरी मला हा रगडा समोसा टेस्ट करता आला. आणि बी ऑनेस्ट, मला खरंच खूप आवडला हा रगडा समोसा, खूप छान त्यांनी खूप टेस्टी असा बनवला होता. बाहेर आलो आहे आणि पाणीपुरी खाणार नाही असं कधीच होणार नाही. सो जेव्हा केव्हा आम्ही बाहेर जात असतो तर तेव्हा मी पाणीपुरी ही खातच असते. आणि त्यातली इथे म्हणजे मला एक फ्लेवर पाणीपुरीच आवडते, जी रेग्युलर पाणीपुरी असते. बट इथे फाईव्ह का 6 फ्लेवर्स असे पाणीपुरी होते, जे की मला आवडले, छान होती टेस्ट. पण शेवटी पाणीपुरी ती पाणीपुरीच असते, ती खाल्ल्याशिवाय आपलं मन काही भरत नसतं. सो अशा अशी होती ही यात्रा आमची, झाली आहे बघून. कसं वाटलं राकेश?
छान होता, छान एक्सपिरियन्स.
छान होतं, म्हणजे टाइमपास करण्यासाठी येऊ शकतो आपण इथे. खाण्यापिण्याचे भरपूर स्टॉल होते, खूप छान होता आणि छान वाटलं. आम्ही फर्स्ट टाईम आलेलो इथे, मस्त होता. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. video कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.